तुमची मुलं देखील सहलीला जाणार असतील आणि त्यांना काय snack द्यायचं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर ही तांदळाच्या पिठापासून बनवलेली बटर चकली तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ही चकली अतिशय कुरकुरीत बनते आणि अगदी संपेपर्यंत जशीच्या तशी कुरकुरीत राहते. तांदळाच्या पिठासोबतच आणखीन एक पीठ यामध्ये मी वापरलेलं आहे जेणेकरून ही चकली चविष्ट बनावी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्ही पाहू शकता आपण बनवलेली ही बटर चकली आतून मस्त पोकळ आणि छान कुरकुरीत बनलेली आहे. ही चकली तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता किंवा tea time snack म्हणून देखील खाऊ शकता. बटर चकली बनवण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. तर मी या वाटीने 2.5 वाट्या तांदळाचं पीठ घेते. ज्या वाटीने आपण हे पीठ मोजून घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला पुढे पाणी देखील मोजून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ आणि पाणी मोजण्यासाठी शक्यतो एकाच वाटीचा वापर करा. तर आता हे पीठ आपण व्यवस्थित चाळून घेऊयात. इथे 2.5 वाट्या पीठ मी घेतलं. तांदळाचं पीठ मी इथे छान असं चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी उडदाचं पीठ घालूयात. तर उडीद डाळ थोडीशी तव्यावरती गरम करून मिक्सरमध्येच मी याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. उडीद डाळीचं पीठ जास्त घालायचं नाही. 2.5 वाट्या तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी उडीद डाळीचं पीठ यामध्ये मी वापरलेलं आहे. म्हणजेच एकूण 3 वाट्या पीठ आपण इथे घेतलेलं आहे. तर आता पाणी उकळण्यासाठी ठेवूयात कढईमध्ये. आपण 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे तर त्यासाठी 3च वाट्या आपल्याला पाणी लागणार आहे. तर त्याच वाटीने मी 3 वाट्या पाणी इथे उकळण्यासाठी ठेवलं. पाणी उकळतंय तोपर्यंत आपण इथे जिरं आणि ओवा जाडसर असा कुटून घेऊयात. तर छोट्या चमच्याने अर्धा चमचा जिरं इथे मी घेतलं आणि त्याच छोट्या चमच्याने अर्धा चमचा ओवा देखील घेतला. आता हे दोन्ही जिन्नस अशा प्रकारे जाडसर कुटून घ्यायचे आहेत. जिरं आणि ओवा अशा प्रकारे थोडे जाडसर कुटून घेतले की चकलीमध्ये त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. आता जाडसर कुटलेले जिरं आणि ओवा या पाण्यामध्ये घालूयात. त्यासोबत इथे आपण या पाण्यामध्येच बटर घालणार आहोत. बटरचं प्रमाण देखील सेमच ठेवायचं आहे. 3 वाट्या पाणी आणि 3 वाट्या पीठ आपण वापरले, त्यामुळे त्याच प्रमाणात इथे 3 क्यूब बटर मी घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ देखील घालूयात. काही वेळाने बटर पाण्यामध्ये पूर्ण वितळून जातं आणि पाण्याला उकळी येते. तर पाण्याला उकळी आल्या आल्या लगेचच आपल्याला यामध्ये तांदळाचं आणि उडदाचं जे आपण पीठ चाळून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाण्याला उकळी आल्याशिवाय हे पीठ यामध्ये अजिबात घालायचं नाही. जर तुम्ही थंड किंवा कोमट पाण्यामध्ये हे पीठ घातलं तर आपली जी चकली आहे ती काही वेळानंतर मऊ पडू शकते. त्यामुळे पूर्णपणे पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग हे पीठ या पाण्यामध्ये वैरून घ्यायचं.
मगाशी मी दाखवल्याप्रमाणे पीठ पाण्यामध्ये घालताना ते संपूर्ण एकदमच घालायचं. जर तुम्ही थोडं थोडं पीठ पाण्यामध्ये घालायला गेलात तर नक्कीच त्याच्या गुठळ्या बनतात. तर अशा प्रकारे संपूर्ण पीठ एकदमच पाण्यात घालायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग गुठळ्या बनण्याची शक्यता कमी होते. पीठ खाली लागू नये म्हणून पीठ पाण्यामध्ये घालताना गॅस मंद ठेवायचा किंवा बंद केला तरीही चालतो. तुम्ही जर जाड बुडाची कढई वापरलेली असेल तर पीठ तळायला लागत नाही. जर पातळ असेल कढई तर थोडीशी शक्यता असते पीठ खाली लागण्याची. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि एक मिनिटभरासाठी आपण हे पीठ अशा प्रकारे झाकून ठेवूयात. पीठ थोडा वेळ असं वाफवून घेतलं की ते छान फुलतं आणि आपली जी चकली आहे ती खुसखुशीत व्हायला मदत होते. तर इथे मिनिटभरानंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ असं छान फुलून आलेलं आहे. आता ते आपण एका परातीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित मळता येईल. कढईला लागलेलं सर्व पीठ देखील काढून घेऊयात. आता हे पीठ थोडंसं कोमट करून घेऊयात आपण. गरम गरम असताना देखील तुम्ही मळू शकता, पण त्यामुळे हाताला चटके लागू शकतात, त्यामुळे थोडंसं कोमट केलं तरीही चालेल. किंवा मग गरम गरम असताना एखादा ग्लास किंवा वाटी घेऊन त्याने देखील तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. आता हे पीठ हाताला सोसवेल इतपत कोमट झालेलं आहे, ते आता व्यवस्थित मळून घेऊयात. पीठ मळताना इथे मी थंड पाण्याचाच वापर केलेला आहे. चकलीसाठी नेहमी थोडंसं घट्टसर पीठ मळायचं, म्हणजे मग चकलीला काटे छान पडतात. लागेल तसं थोडं थोडं पाणी घेत आपण हे पीठ व्यवस्थित घट्टसर असं मळून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पहा, थोडंसं घट्टसरच हे पीठ मी मळून घेतलं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. चकल्या गाळून होईपर्यंत तेल तापण्यासाठी आपण ठेवून देऊयात. चकल्या तळण्यासाठी थोडं जास्तच तेल आपल्याला घ्यावं लागेल. आणि इथे मी ज्याप्रमाणे पसरट बुडाची कढई घेतलेली आहे त्याचप्रमाणे पसरट बुडाची कढई वापरायची, म्हणजे मग एका वेळेस निदान 4 चकल्या तरी तळून होतात आणि चकल्या तळण्यासाठी तेल देखील आपल्याला कमी लागतं. आता याच तेलामधलं अर्धा चमचा तेल मी बाजूला काढून घेतलं. हे तेल आपण चकलीच्या साच्याला आतून व्यवस्थित लावून घेऊयात, म्हणजे पीठ चकलीच्या साच्याला आतून चिकटणार नाही. तर इथे चकलीच्या संपूर्ण साच्याला मी व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. आता जितकं पीठ एका वेळेस साच्यामध्ये मावतं तितकं घेऊन ते थोडंसं पुन्हा मळून घ्यायचं.
तर इथे हे पीठ मी व्यवस्थित असं मळून घेतलं. आता हे साच्यामध्ये भरून घेऊयात. तर पीठ साच्यामध्ये भरताना ते व्यवस्थित अशा प्रकारे दाबून भरायचं. जर मध्ये गॅप राहिला तर मग आपल्या चकल्या तुटू शकतात गाळताना, त्यामुळे ते व्यवस्थित दाबून असं भरून घ्यायचं. आता या चकलीच्या साच्याचं झाकण व्यवस्थित लावून घेऊन आपण चकल्या गाळून घेऊयात. एका वेळेस 4 चकल्या या कढईमध्ये मावू शकतात, त्यामुळे एका वेळेस 4 चकल्या मी गाळून घेणार आहे. तर चकली गाळताना चकलीचा साचा हा थोडासा वरती धरायचा, अगदीच वर धरायचा नाही, नाहीतर मग चकल्या मध्ये मध्ये तुटत राहतात. तर असं थोडासा वर धरून गोल गोल जवळजवळ असे वेढे टाकून घ्यायचे आणि शेवटचं जे टोक असेल ते हाताने थोडंसं प्रेस करून ते व्यवस्थित चकलीवरती सेट करायचं, नाहीतर मग चकल्या तेलामध्ये सुटू शकतात. तर इथे तुम्ही जवळून पाहू शकता, मधला जो वेढा आहे तो व्यवस्थित गोल करून घ्यायचा, म्हणजे बाकीचे वेढे देखील त्याप्रमाणे छान गोल गोल होतात. आणि शेवटचं टोक अशा प्रकारे दाबून ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं. तर इथे मध्यम आकाराच्या 4 चकल्या मी गाळून घेतल्या. आता आपण त्या तळून घेऊयात. चकली तळण्यासाठी आधीपासूनच आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर या चकल्या तळताना तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस मीडियम ठेवून मग चकल्या तळायला टाकायच्या. हवं तर एखादा चकलीचा तुकडा तुम्ही यामध्ये टाकून पाहू शकता. जर चकलीचा तुकडा यामध्ये टाकल्यावर छान बुडबुडे येत असतील तर आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे असं समजायचं. इथे पाहू शकता तुम्ही, आपण चकल्या टाकल्यानंतर छान असे बुडबुडे यायला लागलेत, म्हणजेच आपलं तेल अगदी योग्य प्रमाणात गरम झालेलं आहे. तर अशाच प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे तेल आणि मग गॅस मीडियम ठेवून यामध्ये चकल्या सोडायच्या. गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवायचा, मंद गॅसवरती चकल्या तळायच्या नाहीत, नाहीतर चकल्या तेल पिऊ शकतात आणि नंतर मग मऊ पडतात. आता इथे मिनिटभर तरी मी चकलीला अजिबात झारा लावलेला नव्हता. मिनिटभरानंतर चकलीवरचे हे बुडबुडे आपल्याला कमी झालेले दिसले की या चकल्या पलटून घ्यायच्या. पलटून झाल्या की पुन्हा एक अर्ध्या मिनिटासाठी या चकल्या छान तेलामध्ये तळून घ्यायच्या आणि मग ह्या काढून घ्यायच्या आहेत. चकल्या तेलात सोडल्यापासून त्या बाहेर काढेपर्यंत गॅस मीडियमच ठेवलेला होता. आता तेलामध्ये चकलीची दुसरी बॅच सोडण्यापूर्वी गॅस मोठा करून थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, कारण आता तेलाचं तापमान हे थोडंसं कमी झालेलं असतं, कारण आपण गॅस मीडियम ठेवलेला होता. त्यामुळे आता दुसरी बॅच टाकण्यापूर्वी तेल थोडंसं गरम करून घ्या आणि मग दुसरी बॅच तेलामध्ये तळून घ्या. आपली चकलीची पहिली बॅच तळून होईपर्यंत मी इथे बाकीच्या चकल्या देखील गाळून घेतलेल्या होत्या, तर त्या आता तळून घेऊयात. मी तेल पुन्हा एकदा गरम करून घेतलं आणि ह्या चकल्या आता यामध्ये तळून घेऊयात. मिनिटभरानंतर या चकलीवरचे बुडबुडे कमी झालेले दिसत आहेत, या देखील आता पलटून घेऊयात. अगदी तासा दीड तासामध्ये या चकल्या बनवून तयार होतात, त्यामुळे बाहेरचं काही snack मुलांना देण्याऐवजी घरच्या घरी या बटर चकल्या बनवून तुम्ही देऊ शकता. अगदी पटकन आणि कुरकुरीत बनवून तयार होतात. साच्यामध्ये प्रत्येक वेळेस पीठ भरताना ते अशा प्रकारे मळूनच भरायचं, म्हणजे मग चकल्या गाळताना तुटत नाहीत आणि त्यांना काटे देखील छान येतात. आता मी बाकीच्या सर्व चकल्या देखील अशाच प्रकारे तळून घेणार आहे.
सर्व चकल्या तळून झाल्यानंतर शेवटी साच्याला आतल्या बाजूने जी पीठ लागलेलं असतं त्याच्या चकल्या आपल्याला गाळता येत नाहीत, तर त्याच्या अशा कडबोळ्या बनवून घ्यायच्या, म्हणजे मग ते पीठ देखील वाया जाणार नाही. तर इथे या कडबोळ्या देखील मी कुरकुरीत अशा तळून घेतलेल्या आहेत. आपल्या सर्व चकल्या देखील इथे तळून झालेल्या आहेत. अडीच वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी उडदाचं पीठ यामध्ये जवळपास 30 एक चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही ही चकली पाहू शकता, काटे किती मस्त आलेले आहेत या चकलीला. शिवाय ही चकली आपण जर अशी तोडून पाहिली तर ती आतून छान पोकळ बनलेली आहे आणि मस्त कुरकुरीत देखील बनलेली आहे. उडीद डाळीचा वापर आपण यामध्ये केला असल्यामुळे ही चकली जी आहे ती चवीला देखील खूप छान होते. मुलं सहलीला जाणार असतील किंवा हॉस्टेलमध्ये काहींची मुलं राहत असतात त्यांना snack द्यावं लागतं किंवा तुम्हाला चहासोबत खाण्यासाठी तुम्ही ही बटर चकली नक्कीच बनवू शकता. एकदा बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारा कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तो जास्तीत जास्त शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.